दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेच्या जागेसाठी दररोज नवनवीन उमेदवारांची नावे उघडकीस येत आहे. त्यामुळे Nashik लोकसभेमध्ये तिढा अद्यापही कायम असल्याचं दिसून येत आहे. छगन भुजबळ हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले असून त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने चर्चेला सर्वत्र उधाण आलंय. त्यातच आता नाशिकची जागा शिवसेनेचीच असा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. नाशिकसाठी आज किंवा उद्या उमेदवार घोषित होईल असे देखील संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलंय.
भाजपच्या दबावाला बळी पडण्याचं कारण नाही. काल मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, नाशिकची सीट ही शिवसेनेची आहे आणि त्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत होईल, याबद्दल निश्चिंत आहे.
पण ते आज उद्या आज उद्या हे भरत झालं आणि आता.
आता आज उद्याचा विषय संपलेला आहे. नाशिकच्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत केल्या जाईल.
दरम्यान नाशिकच्या जागेवरील चर्चेवरून संजय शिरसाट यांनीही प्रतिक्रिया दिली असून नाशिकची जागा शिवसेनेचीच म्हणत आज किंवा उद्या उमेदवार घोषित होईल असे स्पष्टीकरण संजय शिरसाट यांनी दिल्याने आता तरी नाशिकच्या जागेला पूर्णविराम मिळणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.